आपण आतापर्यंत म्युच्युअल फंडच्या बेसिक्स बघितले, म्युच्युअल फंडचे प्रकार कोणते कोणते आहेत आणि म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट आपण कशी सुरू करू शकतो हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले. आता mutual fund सिलेक्ट करताना आपल्याला माहिती आहे की mutual fund स्कीमचा पास्ट परफॉर्मन्स आपल्याला चेक करावा लागतो. पास्ट परफॉर्मन्समध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण चेक करत असतो ते म्हणजे रिटर्न्स, म्हणजे one year returns, three year returns किंवा फाईव्ह इयर रिटर्न्स असे आपण चेक करत असतो. आता हे रिटर्न्स जेव्हा चेक करत असतो ते वेगवेगळ्या प्रकारांमध्ये असतात. म्हणजे काय तर ते कॅलेंडर रिटर्न, रोलिंग रिटर्न आणि ट्रेलिंग रिटर्न अशा विविध प्रकारांमध्ये ते विभागलेले असतात. आता हे नक्की काय असतात आणि नक्की कसे कॅल्क्युलेट केले जातात ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघूया. कारण जे हे रिटर्न्स असतात ते कोणत्या कोणत्या प्रकारांमध्ये आहेत हे बहुतेक जणांना माहितीच नाही आणि ते शक्यतो कोणी सांगतही नाही. त्यामुळे आपण या विषयावर थोडी चर्चा करून आपण जाणून घेऊ नक्की कोणत्या प्रकारच्या रिटर्न्सने आपण mutual fund सिलेक्ट करू शकतो. तर नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला फायनान्स रिलेटेड सर्व गोष्टी अगदी सोप्या भाषेत शिकायला मिळतात. आता तुम्ही म्हणाल रिटर्न्स बद्दल काय प्रकार असणार, ते तर टोटल रिटर्न्स असतात इयरली बेसिस म्हणा किंवा थ्री इयर फाईव्ह इयर, पण असे नाही. म्युच्युअल फंडवर मिळणारे रिटर्न्स हे तीन प्रकारात विभागले गेलेले आहेत. म्हणजेच आपण वन बाय वन ते रिटर्न्स कोणते आहेत ते पाहून घेऊ. सर्वात पहिला रिटर्न आहे तो म्हणजे कॅलेंडर रिटर्न्स. हे रिटर्न्स जे आहेत यामध्ये सिम्पली एका वर्षाचे रिटर्न्स कॅल्क्युलेट केले जातात. म्हणजे एक जानेवारीला तुम्ही म्युच्युअल फंडचे समजा पंचवीस युनिट्स घेतले आणि एकतीस डिसेंबर पर्यंत त्या युनिटची प्राइस बत्तीस पर्यंत गेली तर total returns twenty eight percent झाले. तर यातला दुसरा प्रकार आहे तो म्हणजे ट्रेलिंग रिटर्न्स. ट्रेलिंग रिटर्न्स मध्ये तुम्हाला दोन तारखांमधला रिटर्न्स काढता येतो. म्हणजे काय तर तुम्ही पाच ऑक्टोबरला mutual fund म्युच्युअल फंडचे रिटर्न्स चेक करत आहात तर मागच्या पाच ऑक्टोबर ते या पाच ऑक्टोबर पर्यंत किती रिटर्न्स मिळाले आहेत ते तुम्ही ट्रेलिंग रिटर्न्स मधून काढू शकता. म्हणजे कॅलेंडर रिटर्न्स मध्ये कंपल्सरी एक वर्षाचे रिटर्न्स बघायला मिळतात, तेच ट्रेलिंग रिटर्न्स मध्ये तुम्हाला कोणत्याही एका तारखेपासून दुसऱ्या तारखेपर्यंतचे रिटर्न्स काढता येतात. म्हणजे तुम्ही अगदी एक महिन्याचे रिटर्न्स काढू शकता किंवा तीन महिने, सहा महिने, एक वर्ष, अगदी पाच वर्षापर्यंत पण तुम्ही ट्रेलिंग रिटर्न्स कॅल्क्युलेट करू शकता. आता तुम्ही विचार कराल नक्की कोणते रिटर्न्स चेक केले पाहिजेत, म्हणजे मला एस आय पी सुरू करायची आहे पण कोणते रिटर्न्स बघून मी mutual fund scheme सिलेक्ट करू शकतो, म्हणजे एक महिन्याचे बघायचे, सहा महिन्याचे बघायचे की एक वर्षाचे बघायचे. आता यामध्ये सोल्युशन सिम्पल आहे. जर तुम्ही इक्विटी mutual fund सिलेक्ट करताय तर तुम्हाला जसं आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण सांगितलं की लॉंग टर्मचा विचार करूनच गुंतवणूक केली पाहिजे, कारण शॉर्ट टर्म मध्ये म्हणजेच एक महिना झाला किंवा सहा महिने झाले किंवा एक वर्षामध्ये इक्विटीचे रिटर्न्स जे आहेत ते खूप व्होलाटाईल असण्याची शक्यता असते. पण तुम्ही जर चांगल्या प्रकारे जर mutual fund होल्ड ठेवले तर तुम्हाला खूप चांगले रिटर्न्स मिळू शकतात आणि रिस्क पण बऱ्यापैकी मॅनेज राहते. आता तिसरा प्रकार आहे तो म्हणजे रोलिंग रिटर्न्स. या प्रकारच्या रिटर्न्स मध्ये कसे कॅल्क्युलेट केले जाते ते पाहण्याआधी आपण एक उदाहरण बघू. समजा तुम्हाला टेस्ट टीमसाठी दोन बॅट्समन सिलेक्ट करायचे आहेत. त्या दोन बॅट्समन पैकी एक बॅट्समन असा आहे जो फुल फटकेबाजीमध्ये खेळतो, म्हणजे एखाद्या मॅच मध्ये तो शंभर, दीडशे, कधी कधी दोनशे पण मारेल. एखाद्या मॅच मध्ये तो शून्यावर पण आउट होईल. कधी कधी तो फटकेबाजीमध्ये चांगला स्कोअर करू शकतो आणि कधी कधी लवकर पण आउट होऊ शकतो. आणि दुसरा जो बॅट्समन आहे तो एकदम संयमाने खेळ खेळतो, म्हणजे तो स्वतःला वेळ देतो, स्वतः सेट होण्यासाठी वेळ घेतो आणि प्रत्येक मॅचमध्ये रन्स काढूनच जाणार, म्हणजे ॲव्हरेज तीस चाळीस रन्स शिवाय तो आउटच होणार नाही. तर तुम्ही या दोन बॅट्समनपैकी नक्की कोणाला सिलेक्ट कराल? दुसऱ्या बॅट्समनला, बरोबर? कारण कन्सिस्टन्सी महत्वाची आहे. तसंच mutual fund सिलेक्ट करताना पण समजा एखादा mutual fund एका वर्षी वीस टक्के रिटर्न देतोय, दुसऱ्या वर्षी अकरा टक्के रिटर्न देतोय, तिसऱ्या वर्षी परत एकवीस टक्के देतोय, चौथ्या वर्षी परत दोन टक्के रिटर्न देतोय. आणि एखादा mutual fund असा आहे जो प्रत्येक वर्षी नऊ टक्के, बारा टक्के, साडे नऊ टक्के, अकरा टक्के असे कमी पण कन्सिस्टंट रिटर्न देतोय. तर यातला आपण नक्की कोणता सिलेक्ट करू आणि तो पण आपल्याला लॉंग टर्म साठी सिलेक्ट करायचा आहे, तर आपण सेकंड वाला सिलेक्ट करू, बरोबर? कारण आपल्याला शुअरिटी पाहिजे आणि थोडे रिटर्न्स मिळाले तरी चालतील पण कन्सिस्टंटली आले पाहिजे. आता तसं बघायला गेलं तर दोन्ही बॅट्समनची सरासरी म्हणजेच ॲव्हरेज जवळपास सारखा येऊ शकतो, पण प्रत्येक बॅट्समनचा तुम्ही ग्राफ बघायला गेलात तर पहिल्या बॅट्समनचा ग्राफ हा शंभर रन्स, नंतर वीस, नंतर झिरो, परत शंभर, परत सत्तर, परत सात वर आउट, असा खूप वर खाली झालेला असेल. आणि दुसऱ्या बॅट्समनचा ग्राफ हा पंचेचाळीस, पस्तीस, पंचावन्न, परत चाळीस असा कन्सिस्टंट असेल. म्हणजेच काय तर म्युच्युअल फंडमध्ये दोन्ही फंडचा तीन वर्षाचा किंवा पाच वर्षाचा ॲव्हरेज रिटर्न जो आहे तो कदाचित सेम असेल, पण मधल्या पिरियडमध्ये नक्की त्यांनी कसा परफॉर्म केलेला आहे ते आपल्याला रोलिंग रिटर्न्स वरून कळते. आता हे रिटर्न्स कसे काढायचे? तसं रोलिंग रिटर्न मध्ये प्रत्येक डेट नंतर त्या डेटच्या मागच्या डेटचे रिटर्न्स कॅल्क्युलेट करायचे असतात. म्हणजे काय तर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस, त्यानंतर चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस, नंतर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस, असे प्रत्येक डेट वाईज एक एक डेटचे मागचे रिटर्न्स चेक करून त्या डेट वाईज रिटर्न्सना कॅल्क्युलेट करायचे असतात. आणि जसा प्रत्येक दिवस चेंज होतो तसे रिटर्न्स चेंज झालेले तुम्ही पाहू शकता. आता या एका वर्षाचा पूर्ण डेटा अशा प्रकारे काढून त्याचा ॲव्हरेज रिटर्न्स आपल्याला काढायचे असतात. म्हणजे तुम्हाला mutual fund सिलेक्ट करताना प्रत्येक वेळी ते डेटचे रिटर्न्स काढून ते कॅल्क्युलेट करत बसायचेत का, तर नाही. तुम्हाला ते रिटर्न्स जे आहेत ते टिकर टेप या वेबसाईटवर पाहायला मिळू शकतात आणि त्याद्वारे तुम्ही रोलिंग रिटर्न्स चेक करू शकता. रोलिंग रिटर्न्स चेक का करावे, तर म्युच्युअल फंडचे आपण generally one year returns, five year returns, three year returns असे ओव्हरऑल ॲव्हरेज रिटर्न्स चेक करत असतो, पण तो mutual fund डेली बेसिसवर कसा परफॉर्म करतोय हे आपल्याला पाहण्यासाठी रोलिंग रिटर्न्स काढावे लागतात. आणि जर तुम्ही लॉंग टर्मच्या हिशोबाने एखाद्या mutual fund स्कीम घेतात तर त्याचे रोलिंग रिटर्न्स तुम्हाला चेक केलेले चांगले पडेल. आशा करतो की तुम्हाला तिन्ही प्रकारचे रिटर्न्स नक्की काय आहेत आणि ते नक्की कसे कॅल्क्युलेट केले जातात याची चांगली क्लिअरिटी आली असेल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आता हे रिटर्न्स आहेत ते आपण mutual fund सिलेक्ट करण्याआधी पाहतो. mutual fund तुम्ही परचेस केलात म्हणजे mutual fund एखादी स्कीम तुम्ही घेतली, त्यामध्ये एस आय पी चालू केली की त्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारे इन्कम मिळते ते आपण बघूया. तर पहिला पॉईंट आहे तो म्हणजे कॅपिटल गेन्स. म्हणजे यामध्ये पण दोन प्रकार पडतात, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन्स. म्हणजे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स मध्ये काय होतं, तुम्ही जर एखादा mutual fund स्कीम घेतलाय आणि तो एक वर्षाच्या आधीच सेल केलाय, म्हणजे त्यातून तुम्ही एक्झिट झालात, तर तुम्हाला जेवढे गेन्स मिळालेले असतील त्याला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स म्हणतात. आणि त्यावर जे मिळालेले रिटर्न्स असतात ते तुम्ही कोणत्या इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये आहात त्यावरून तुम्हाला टॅक्सेशन लागते. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे लॉंग टर्म कॅपिटल गेन. या पॉईंटमध्ये काय होते, जर तुम्ही एखादा mutual fund एक वर्षाहून जास्तपर्यंत होल्ड ठेवलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही सेल केलेले आहेत आणि त्यावर तुम्हाला जे रिटर्न्स मिळालेले आहेत त्या रिटर्न्सना लॉंग टर्म कॅपिटल गेन्स म्हणतात. आणि याच्यावर जे लागणारे टॅक्सेस असतात ते शॉर्ट टर्म कॅपिटल गेन टॅक्सेसपेक्षा कमी असतात. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे डिव्हिडंड इन्कम. म्हणजे काही mutual fund असे असतात जे डिव्हिडंड पेईंग स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करतात आणि त्या स्टॉक्सला जेव्हा डिव्हिडंड मिळतो त्यावेळी ते म्युच्युअल फंड्स असतात ते आपल्या इन्व्हेस्टर्सना ते डिव्हिडंड डिस्ट्रीब्यूट करत असतात. तर ती झाली तुमची डिव्हिडंड इन्कम. त्यानंतर तिसऱ्या प्रकारची इन्कम आहे ते म्हणजे इंटरेस्ट इन्कम. म्हणजे तुम्ही समजा डेट फंड्समध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे, समजा बॉन्ड्स झाले, तर त्यावर जे मिळणारे रिटर्न्स असतात ते इंटरेस्ट स्वरूपात तुम्हाला मिळत असतात. म्हणजे मंथ वाईज म्हणा किंवा सिक्स मंथ इयरली बेसिसवर अशा प्रकारे तुम्हाला मिळत असतात, तर ते तुम्हाला इन्कम मिळत असते. तर डेट फंड्स बद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे चर्चा केलेली आहे, तुम्ही ही व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे टॅक्स ॲडव्हान्टेज रिटर्न्स. या प्रकारचे रिटर्न्स जे आहेत ते तुम्ही गव्हर्नमेंट बॉन्ड्स झाले किंवा टॅक्स सेव्हिंग फंड्समध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केलेले असाल तर त्याच्यावर तुम्हाला टॅक्स ॲडव्हान्टेज बेनिफिट मिळत असतो. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे रिइन्व्हेस्टमेंट रिटर्न्स. म्हणजे इन्व्हेस्टर्स जे आहेत ते आपले डिव्हिडंड आणि कॅपिटल गेन्स ते परत म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करून त्याच्यावर कंपाऊंडिंग इंटरेस्ट प्रमाणे रिटर्न्स मिळवू शकतात. तर हे झाले वेगवेगळ्या प्रकारचे रिटर्न्स तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला मिळत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आपण आजच्या व्हिडिओचा एक ओव्हरव्ह्यू पाहूया. सर्वात आधी आपण बघितले mutual fund सिलेक्ट करताना कोणत्या कोणत्या प्रकारचे रिटर्न्स आपल्याला चेक केले पाहिजेत. त्यामध्ये आहे कॅलेंडर रिटर्न, ट्रेलिंग रिटर्न आणि रोलिंग रिटर्न्स. त्यानंतर आपण बघितले mutual fund घेतल्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारे इन्कम मिळू शकते. तर सर्वात पहिला आहे ते म्हणजे कॅपिटल गेन्स, त्यानंतर डिव्हिडंड इन्कम, त्यानंतर बघितलं आपण इंटरेस्ट इन्कम, त्यानंतरचा पॉईंट बघितला आपण टॅक्स ॲडव्हान्टेज रिटर्न्स आणि शेवटचा पॉईंट बघितला रिइन्व्हेस्टमेंट रिटर्न्स. आशा करतो की तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून म्युच्युअल फंडवर मिळणाऱ्या रिटर्न्सबद्दल पूर्ण क्लिअरिटी आली असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असाच व्हॅल्युएबल कंटेंट आपल्या चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद.